तहान लागली आहे. आई, बसलं की उठवत नाही, उठलं की बसवत नाही. आई गं. एक मिनटं थांबा हां, मी पाणी घेऊन येते. घशाला अक्षरशः कोरड पडली आहे. हॅलो ऋतू, मी आले एक मिनिटात पाणी घेऊन. अरे, माझ्या लक्षात आलं, चार्जर पण लावायला पाहिजे. थांबा जरा हां, चार्जर पण घेऊन येते. हे काय झालंय ना, यूट्यूबनी त्याची सिस्टीम बदलली आहे, तर ती अजून माझ्या लक्षात नाही येते पटपट, असं झालंय, म्हणून ते मला कळत नाही की ते चालू होणार आहे. कारण मध्ये काय होतं ना, आधी असं ते स्पेशल एक इफेक्ट होता की ज्याच्यामुळे कळायचं की यूट्यूबचा व्हिडिओ आता चालू होणार आहे. आता त्यांनी काहीतरी एक दोन स्टेप्स कमी केल्या आहेत, त्यामुळे कमी क्लिक्स झाल्यामुळे मला कळतच नाही की आता व्हिडिओ चालू होणार आहे. एनिवेज, हाय ग. तर आज मी अशीच लाईव्ह सकाळ दुपारी चालली आहे, म्हणजे पाच वाजता, कारण काय बरं लवकर आले म्हणजे मला आजच जरा एनर्जी आहे. रात्री म्हटलं ना यायचं लाईव्ह तर खूप कंटाळा येतो, दमायला होतंय. तर दमायला होतंय त्याचं मेन कारण हे आहे की मी ती योगासनं करते ना, तर ती माझी टीचर खूप पिदडवून घेते मला, त्याच्यामुळे. अरे बापरे, आपल्या ओळखीचे असतील तरच येणार.
अरे कोण फालतू फालतू लोक येत आहे, कोण येतात लोक यार. त्यांना वाटतं की सोशल मीडियावर कोणीही आलं तरी चालेलच आणि त्यांना त्रास आहे. म्हणजे सोशल मीडियावरती ना असं आपले रोजचे सोडून दुसरे आले की त्रासच होतो बाबा. हां, केलं त्यांना सगळ्यांना काढलं एकदाचं. हां, तर मी काय सांगत होते की मी दमतीये रोज, तर म्हटलं आज जाऊ दे, आजच पहिले लवकरच करू जाऊया. झोपच येते मला खरं, झोप नाही येते, दमायला होत आहे. अरे बापरे, हाईड युजर. खूपच काम झालंय लोकांना काढायचं. हो, आज लवकर आले कारण दोन दिवस आली नाही ना, दमते म्हणून. तर बाय the way, ज्या दिवशी मी आली नाही ना त्या दिवशी मी लिट्टी चोखा केलं होतं घरी. अरे काय लागतं, अप्रतिम लागतं. तुम्ही सगळ्यांनी करून बघा. काहीच नाही, साधं कणकेची त्याच्यात मीठ घालायचं, तेल गरम करून त्यात घालायचं आणि गोळा करून ठेवायचा कणकेचा. आणि असं डाळीचं पीठ भाजायचं, त्यात तिखट, मीठ, धनाची पूड, जिऱ्याची मूड आणि काय बरं आमचूर, गरम मसाला, काय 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 दिलंय चॅट जी पी टीवर ते घालायचं. आणि आलं, मिरची, लसूण, तेल, लिंबू, सगळं जे घरात आहे ते सगळं घालायचं आणि त्याचं ते बेसन असं चांगलं बनवायचं. हॅलो नवनीता. आणि मग ते त्या कणकेच्या गोळा करून त्यात मोदकासारखं घालायचं आणि ते अव्हनवरती बेक करायचं. अप्रतिम झालं. आणि वांग्याचं भरीत, त्याला बटाटा आणि टोमॅटो पण उकडला, उकडला नाही आपण उकडतो ना ते, असं अव्हनमध्ये गरम केलं, म्हणजे भट्टीत गरम करायचं. मस्त लागलं लिट्टी चोखा. मी इतकं हदडलं, इतकं हदडलं, काय विचारू नका. सो तुम्हाला ते सांगायचं होतं की लिट्टी चोखा तुम्ही करून बघा. अरे कधी या बाबा, सोशल मीडियावरती खूपच मला एका ह्याची गरज आहे, काय बरं कोण म्हणतात मॉडरेटरची गरज आहे. कोणीही येतात नको ते. Anyway, I am going to ignore them now, कारण मला मॉडरेटर कसा मिळणार ना सारखा. एनिवे, तर मैत्रिणींनो, सपना सामंत, आज मी ही साडी का नेसली आहे? काय प्रश्नांची उत्तरं द्या बरं. चहा नाही केला आज मी ना, पाच पन्नास ते सहा, चार पन्नास ते पाच ध्यानाचा प्रोग्राम घेते आपल्याच यूट्यूबच्या मैत्रिणींसाठी, तर तो होता दहा मिनटं, म्हणून मी आज म्हटलं चला साडी नेसूया. तर मला कारण सांगा, मी ही साडी आज का नेसली आहे? काही कोणाला कारण अटकम समजतंय का? येस, ही व्हॅलेंटाईन डेची साडी आहे, मला मिळालेली होती ही दोन हजार चौदामध्ये.
योगेशने मला दिली होती ही व्हॅलेंटाईनची साडी. ही मी पल्लोडमधनं घेतली ती प्युअर सिल्क. तुम्हाला एकदा माझं साडीचं कलेक्शन दाखवायचं आहे, पण ही आहे प्युअर सिल्कची साडी जी मी ऑफिसमध्ये नेसायचे कधी कधी. मी काही साड्या ऑफिसमध्ये नेसायची नाही रोज, पण जेव्हा नेसायची कधी कधी तेव्हा मी या अशा साड्या नेसायची सिल्कच्या. तर म्हटलं आता ह्या साड्या आपण नेसल्या नाहीत तर काय होणार, म्हणून म्हटलं आज जरा नेसावी. पण आजचा माझा व्हॅलेंटाईनचा एक मी असंच टाइमपास करते आणि एक ड्रेस पण शिवलेला आहे. तो कसा झाला माहीत नाही, आता कळेल मला, मी संध्याकाळी घालीन तेव्हा. सपना काय म्हणते, लिटल चोखा ज्युनियर केला अचानक म्हणजे काय? लिटल चोखा ज्युनियर केला अचानक म्हणजे काय? सपना तू काय म्हणतेस मला काही कळत नाही. एनिवेज, काल मी मस्त माझं केसाचं कलरिंग करायला गेले होते. मी जरा पार्लर बदलतीये म्हणून मग दुसरीकडे जाऊन ट्राय केलं. मग तिकडे जरा मॅनिक्युअर. अरे बापरे, कोण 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 आता कोणाला सांगायचं की तुम्ही, मी आयुष्य जगलेली आहे आर्मीतलं, आता मला जरा माझ्यासाठी पण जगू दे, है ना. हे एक नवीनच फॅशन झाली आहे की आपण काही फ व्हॅलेंटाईन डे वगैरे म्हटलं, Valentine day is not really my day, म्हणजे असं काही मी म्हणत नाही, पण कुणी केला काय चोखा हवं ते ज्युनियर चोखा काय म्हणते मला नाही कळलं. टायपोवर कुणी केला, मी केला ग चॅट जीपीटीत बघून. हे ना मी आता हे ना स्टँडवर लावत नाही कारण मला खूप अवघड जात आहे असं बघणं आणि लोकांना डिलीट करणं, कारण या लोकांना मला डिलीट करावं लागतं आहे जे नको ते येत आहेत ना रिकामटेकडे चॅनेलवर. सो काय म्हणत होते मी तुम्हाला, मी लिटल चोखा मी केला अगं, किती सोपं आहे. तर मुद्दा हा आहे की तर ही साडी तेव्हाची आहे आणि हां, तर मी सांगत होते शी माझं हे डिस्टर्ब होतंय खालच्या कमेंट्समुळे. कोणीतरी एक हेच पाहिजे बाबा आपल्याला. हां, तर मी सांगत होते, मी व्हॅलेंटाईन डेबद्दल बोलले की दहा देशभक्त येऊन मला सांगतात की फुलमामा पुलवामा अटॅकचं काय झालं. अरे तुम्ही करा ना पुलवामा अटॅक, मी माझं आयुष्य दिलं आहे ऑलरेडी, तुम्हाला कुठे सांगता, मला पण आता जगू दे जरा, है ना. What ever माझी ड्युटी होती मी केलेली आहे नीट, इमाने इतबारे केलेली आहे, तर आता त्रास देऊ नका मला. तुम्ही तुमचं नुसतं सोशल मीडियावर सांगून प्रेम व्यक्त होत नाही, त्याच्यासाठी जगावं लागतं आहे ना, आणि ते मी जगलेली आहे, त्यामुळे मला आता कोणी शिकवू नका, बरोबर ना.
मी काय करते ते मला माझं आयुष्य पण जगायचं आहे आता तरी. ते एनिवे, म्हणून मी ही साडी नेसले, कारण मला जो ड्रेस येणार होता तो आत्ताशी आला. तिने माझ्या त्या शिवणाऱ्या बाईनी पोर्टरवरनं आत्ताशी पाठवला. आता मी ड्रेस का शिवला तर असंच त्या प्रदर्शनात कापड घेतलं होतं, ते इतकं आवडलं की असं वाटलं घेऊन ठेवावं, कधीतरी शिवूया. पण ते घेऊन ठेवलं तर इतका मोह झाला, म्हणलं चला आताच शिवून टाकूया. शिवलं. आता तुम्हाला ते उद्या दाखवीन मी पाहिजे तर. तर जरी मला माहिती आहे की आज व्हॅलेंटाईन डे वगैरे असं काही नाही आहे, पण तरीसुद्धा मी तो मनवते. आणि माझ्यासाठी व्हॅलेंटाईन हा हे महत्त्वाचं नाही आहे. व्हॅलेंटाईन डे हे एक नाव आहे, ते काही इंग्लिश नाव आहे म्हणून ते घेतलेलं नाही आहे. एक असंच नवऱ्याबरोबर डेटला जायचा दिवस है ना, त्यानिमित्ताने नवऱ्याकडनं गिफ्ट घेता येते, त्याला गिफ्ट देता येते, त्याच्याबरोबर एक बाहेर डिनर करता येतं, एवढंच. किंवा घरी डिनर. आत्तापर्यंत लॉकडाऊनपासून आम्ही काय केलं माहिती आहे का, इडली सांबारच करून खाल्लं. लॉकडाऊनमध्ये इडली सांबार घरी केलं होतं आणि I think मसाला दूध किंवा असं काहीतरी केलं होतं. मग त्याच्यानंतर प्रथाच पडली की घरात गजरे आणायचे, घरातच गजरे लावायचे सगळीकडे हॉलमध्ये आणि इडली सांबार करायचं. तर आज माझ्या योगेशला जायचं होतं तीन ते साडेपाच सहा सात मीटिंगला. तर मग आज तो घरून काम करणार होता कारण त्याला तिकडे जायचं होतं. सो मग मी इडली सांबार आधीच करून टाकलं. व्हॅलेंटाईन डे म्हणून मी करत नाही आहे म्हणजे, आणि असा पण माझा राग नाही आहे व्हॅलेंटाईनवर, कारण तो प्रेमाचा दिवस जगात सगळीकडे प्रेम ही एक लँग्वेज आहे. मग तुम्ही ते इंग्लिशमध्ये म्हणा, स्पॅनिशमध्ये म्हणा, नाहीतर मराठीत म्हणा, राईट? सगळीकडे सगळ्यांना प्रेम बरोबर कळतं. त्यामुळे आता सपोज आपल्याकडे प्रेमाच्या दिवसाला आपण लैला हा म्हणला असतो, कुठला दिवस काहीतरी नमनी नवीन मराठी नाव दिलं असतं आणि त्या अमेरिकेतल्या लोकांनी पण तो फॉलो केला असता. तर दिवाळी अमेरिकेत सुद्धा आता फॉलो करतात बरेच लोक. मग मग त्यांनी ते नाही का आपलं करत, तसंच. तर मुद्दा हा आहे की सकाळीच मी इडली सांबार केलं. काल ना मला अचानक एक डेअरीमध्ये खरवस मिळतो आमच्या इथे असं कळलं होतं, म्हणून मी योगेशला काल म्हणलं की तू खरवस असेल तर आण. त्यांनी मस्त खरवस आणला होता, त्याच्या मी वड्या केल्या. प्रेम तर रोज करतोच, पण रोज आपण डेटला जातो का? त्यानिमित्ताने अजून स्पेशल नवऱ्याकडे किंवा बायकोकडे लक्ष देतो का? एखादा दिवस जसं बाकीचे दिवस असतात, चॉकलेट डे, हग डे, हे सगळे तरुण मुलांच्या गोष्टी आहेत. सो तुम्ही मरा मनाने तरुण असाल तर असं करू शकता ना. मला तरी वाटतं मी रोज अगदी काय त्याच्या डोळ्यात बघत नाही, त्याला रोज काही स्पेशल फील करवत नाही. आज मी त्याला निदान दोन गोष्टी अजून प्रेमाने बोलले. आता एरवी काय होतं, अरे हे केलं का, अरे ते केलं का, असं होतं. आज म्हटलं अरे नीट खाऊन घे, आवडलं का तुला हे. आता रोज काय मी प्रेम करत नाही बाबा, तुमच्या इतकी प्रेमळ बायको मी नाही आहे, त्यामुळे मग मी आज केलं.
रोज करावा प्रेम ते जे करतात त्यांचे पार्टनर नशीबवान. पण मी तर काही रोज नाही करत बाबा, थोडं थोडंच करते. किंवा ते माझ्या नवऱ्याला ते कळतं का नाही माहीत नाही की रोज जगणं एखाद्या माणसाबरोबर हेच प्रेम करणं आहे, नाही का? एखाद्या माणसाला आपलं अख्खं आयुष्य देणं हेच प्रेम आहे. <laughs> त्यामुळे स्पेशली सांगायची खरं तर गरज नाही. पण चला, असं गंमत म्हणून लुटूपुटूच्या खेळासाठी करू शकतो आपण. गंमत ही सगळी गंमत आहे, कळलं का? त्याच्यात काही एवढं सिरियसली घ्यायची गरज नाही. कारण माझी एक मैत्रीण आहे, तिचं लग्न ना ती एस वायला असतानाच झालं. तर आम्ही आम्ही लहानच होतो, तर आम्ही तिच्या नवऱ्याला विचारलं, तू काय हिला भेट दिलं? तर तो मोठा होता, तो म्हटला मी तिला आयुष्य दिलं हीच नाही का मोठी भेट? तर खरं आहे, एखादा एखादा आपल्याला आयुष्य देतो हीच किती मोठी गोष्ट आहे. सपना, मी रोज प्रेम करत नाही नवऱ्यावर. <laughs> मी असं व्हॅलेंटाईन डेला जरा असं खास करते लहान मुलांसारखं, जे वीस पंचवीस वर्षाची मुलं कसं करतील ना तसं करते, की नवीन कपडे घालायचे, मग त्याच्याबरोबर डिनरला जायचं, असं टाइमपास. ध्यानाचा क्लास असतो, मी घेते चार पन्नास ते पाच रोज. रोहिणी तू आहेस ना मला वाटतं त्या स्पिरिच्युअलिटी ग्रुपमध्ये, तर तू ॲटोमॅटिकली चालली आहेस ना तिकडे. हा ग्रुप फक्त महिलांसाठी आहो दादा, आमचा हा चॅनल फक्त महिलांसाठी आहे. मिनल जोशी, हो बरोबर, हा पॉईंट लक्षात नाही आला. कुठला ग? मी गंमत करते ही चुटूपुटू. डीप लेवलचं प्रेम बिम हा काय व्हॅलेंटाईन दिवसाचा उद्देश नाही आहे. असं चुटूपुटू चॉकलेट देणं, लहान मुलांचं प्रेम. सो मुद्दा हा आहे की आपल्याला लहान होता येते का? नाहीतर आपल्या इथले सगळे म्हणतीलच की आम्ही तर रोज करतो, करा. मी नाही करत. मग कधीतरीच नवऱ्याला स्पेशल ट्रीटमेंट देते की चल रे हातात हात घालूया, चल रे आज फिरायलाच जाऊया. आता आज तो कधी येईल माहीत नाही, नाही तर माझी इच्छा होती की कुठेतरी लांब जायचं डिनरला. ॲक्च्युली मी ठरवलं होतं हरभऱ्याची उसळ आणि भात करायचा, पण that is to unromantic नाही का? म्हणून मी विचार करते की काहीतरी मस्त गाडी काढायची आणि टुंग करून कुठेतरी रेस्टॉरंटला जायचं आणि कुठेतरी मस्त जाऊन चापायचं. तर हे उगाच म्हणजे तरुण मुलांसारखं वागायचं थोडक्यात असं वाटलं. पण आता बघू काय होतंय, आमचा नवरा काय म्हणतो त्यावर आहे. तू असं कर, मी तुला तू मला व्हॉट्सअपवर लिही की मला त्या ग्रुपमध्ये यायचं आहे मेडिटेशनच्या, मग मी तुला एक लिंक पाठवीन, ती तू ॲड हो. आणि मग तू गुगल पण हे कर, काय गुगल मीट डाउनलोड करून ठेव, म्हणजे मग ते गुगल मीटवर आम्ही मीटिंग घेतो. होय हे बघा, असं कंटाळा येतोय मला, म्हणून मी लाईव्हला येत नाही, दमायला होतंय फॉर सम रिझन. तर मेडिटेशन मी शिक मेडिटेशन मी मी शिकवते असं नाही, मेडिटेशनचा एक सेशन होतो पंधरा मिनटं रोज का ऑल्टरनेट डे ते अजून ठरायचं आहे. तर बाय the way मी काल पार्लरमध्ये गेले होते, मग मी मॅनिक्युअर पॅडिक्युअर केलं, कलरिंग केलं, त्यामुळे तुम्हाला आज मी अशी जरा तरुण दिसत आहे. पण मी जे ते मॅनिक्युअर केलं ना, म्हणजे नेलपॉलिश लावलं, तर बाजारात एक नवीन नेलपॉलिश आलं आहे, जेल नेलपॉलिश. तर ते एकदा लावलं की निघत नाही, निघतच नाही. म्हणजे ते असं आपली कशी नेलपॉलिश चार दिवसात जातात ना, हे तसं आहे, चार दिवसात जाणारं. पण आता माझी नखं इतकी छोटी झाली आहेत ना की मी ते करू नाही, पण पायाला मी तसं लावलं आहे. आणि तुम्हाला दाखवू का ते, बघू आता लाईव्हमध्ये मला असं दाखवता येतं का. हे बघा, हे एका वेगळ्या प्रकारचं नेलपॉलिश आहे. त्याला त्यांनी एक तर काहीतरी ना, आपण डेंटिस्ट कसं लावतात ना, हे असं कुरकुर कुरकुर दातात मशीन, म्हणजे ते असं ते एक गिरमीटसारखं वगैरे, तसं त्यांनी पायाला लावून काय काय केलं. आणि मग बाय the way चला तुम्हाला दाखव, हे नेलपॉलिश दाखवलं तर बघा तुम्हाला वेगळं वाटतंय का जरासं, जरा चांगल्या क्वालिटीचं वाटतंय ना. तर म्हणे हे नेलपॉलिश ना जातच नाही, हे नेलपॉलिश जात नाही, अगदी नख संपुस्त ते जात नाही, तो चार सहा महिने ते टिकेल, असं मला नवीन बातमी कळली. चला एवढंच होतं आज मला सांगायला. लिट्टी चोखा मी अवनमध्ये केला, त्यामुळे मस्त झाला, खूप छान लागला लिट्टी चोखा. तुम्ही काय करू शकता, कुकरमध्ये कुकरचं ते खालचं भांडं असतं ना, हां मस्त वाटलं ना तुला, पण चारशे रुपयाला एक पाय, पण मला वाटलं वर्थ it, कारण काय आहे इतकं सुंदर दिसतंय ते नेलपॉलिश. आणि मी असं डल कलर लावत नाही खरं, मी असे लाल गुलाबी असे लावते, पण ना त्यांनी जे म्हटलं ते मी लावून घेतलं, असं झालं. माझ्या ड्रेसचा रंग तसा आहे म्हणून मी तसं लावलं. पण आता मी हाताला करणार आहे, मला मोह झाला आहे ते पैसे घालवून करायचा, तर एवढीशा पाच बोटांना तो चारशे रुपये घेणार आहे म्हणजे बघा. पण जाऊ दे, परमनंट होईल. मग ते निघताना ना त्याचं असं टच टुचके नाही निघत, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं कॉर्नर चिप होत नाही, ते असं चिक चिप्पी चिप चिप्पी चिप होत नाही. तर it's worth it, कारण मग ते सगळं नख वाढलं तरी ते दिसायला नीट दिसेल, राईट. गंमत म्हणून आता आपण काय नखरे करत नाही कधी, नेलपॉलिश लावा हे करा. काल मी केलं सगळं, मॅनिक्युअर पॅडिक्युअर पण केलं, फेशियल आज करायचं होतं पण कंटाळा आला, मी खूप कंटाळते आणि लोळत बसते, तसं मी आज केलं. त्यामुळे आज मी काही केलेलं नाही आहे, मला कसलाही उत्साह नाही आहे. I think I need a break. So बाहेर जावं असं माझ्या नवऱ्याला मी म्हणणार आहे, पण त्याला पण ड्रायव्हिंगचा इतका कंटाळा येतो ना, आणि आमच्या इकडे इतकी आज यंग लोकांची गर्दी असणार आहे की ते हॉटेलमध्ये जाण्यात काही पॉईंटच नाही आहे, रेस्टॉरंटमध्ये. सो आता काय करावं हा प्रश्न आहे. सो तुमच्यापैकी कोण कोण जण व्हॅलेंटाईन डे मनवतो गंमत म्हणून?
माझा मुलगा नाही बनवत असं काही, पण मी बनवते, तेवढंच गंमत. चला एवढंच. अजून मी काय काय पॉईंट्स ठरवलं ते खरं, पण मला आता आठवत नाही आहेत. जे बोलायचं होतं ते मी विसरून गेली आहे. आता मला तो ड्रेस घालायचा मोह होतोय. तो ड्रेस घालीन तर मग मी एक रील करीन, त्यामुळे प्रॅडी डॉट जोशीला तुम्ही जाऊन बघा ते मी आज काय घातलं आहे ते. ठीक आहे. आता बाकी काहीच नाही आहे तुम्हाला सांगायला. तुम्हाला काही सांगायचं आहे का? काही प्रश्न आहेत का तर बोला, कारण तुम्ही म्हणाल मी येत नाही येत नाही म्हणून म्हटलं आज जाऊया, असं झालं. ते खरवस एक सांगितलं तुम्हाला, नंतर माझं पार्लरची व्हिजिट झाली आणि लिट्टी चोखा अप्रतिम, एवढंच मी केलेलं आहे. स्वाती काय म्हणते, अगं आज कुठे? अगं बाई आज कुठे नाही जायचं, आज जायचं आहे अजून. आता मला रील्स बनवायचे आहेत माझा नवीन ड्रेस घालून. मी ना निव्वळ टाइमपास करते, कळलं का? कुठे जात नाही आहे. असंच तुम्हाला लाईव्ह आले म्हणून हे घातलं आहे. कंटाळा आला आहे, असं वाटतं कुठेतरी फिरून यावं, पण ड्रायव्हिंग करायचा कंटाळा आला आहे. असं गर्दी असणार ना सगळीकडे, असं काय करावे कळत नाही. प्राची प्राची काय म्हणते, काय गं तू काय करणार आहेस आज? का तू व्हॅलेंटाईन डे आधीच जाऊन बघितला? मी फोटो बघितले तुझे. कशी आहेस तू? व्हॉट्सॲपचा मेसेज ऐकलास का? व्हॉट्सॲपचा मेसेज काय केलास तू? नाही ऐकला. कधी केलास? अगं दोन दिवस जरा मी गडबडीत होते त्यामुळे नाही ऐकला. अगो बाई उद्या ऐकते म्हटलं तो राहून गेला ना. अगो कधीचा आहे तो मेसेज? खूपच जुना आहे ते. हां, लग्नाच्या गडबडीत राहिला आहे. Right right right. आता ऐकीन मी, तो तसाच ठेवला आहे, उद्या ऐकते. पण तुझं मी इन्स्टावरती फोटो बघितले आत्ता, लाईक पण केलेत ना, तर ते कुठे गेली होतीस? अगं आज अजिबात गर्दी नाही आहे सिटीमध्ये, काय सांगतेस? हो आज मी लाईव्ह आत्ता आले, असंच कंटाळा आला, कारण संध्याकाळी मला व्हॅलेंटाईन्स डे मनवायचा आहे असं म्हणतीये. पण तुम्हाला सांगू का, मी जेव्हा जेव्हा सांगते ना काही घडत नाही तसं. मी आपली दमून भागून तशीच घरी बसते, साधं काहीतरी खाते. त्या दिवशी नेमकं भांडण पण होतं, असं काय काय होत असतं, त्यामुळे ते काही खरं नाही. असं प्लॅनिंग करून काही होत नाही. आज घरीच व्हॅलेंटाईन डे खूप दिवसापूर्वी केला होता. ऐक तुझ्या सावडीप्रमाणे कोडाईकनाला, ओ कोडाईकनाला जाऊन आली का? ग्रेट ग्रेट ग्रेट, मस्त, चांगलं चाललंय तुझं इकडे तिकडे.
सो असं आहे. चला मग ठेवते आता. मी फक्त हे सांगायला फोन केला की मी दमले की मी येत नाही रात्री, कारण माझ्या अंगात त्राणच नसतं रात्री यायचं मग. आणि योगेश म्हणतोय तू लवकर झोपत जा दहा वाजता वगैरे. सो दहाला झोप. आज साडी, हो ही माझी व्हॅलेंटाईन डेची साडी आहे बाई, दोन हजार ते चौदा किंवा तेरा किंवा बाराची, आठवत नाही मला कधीची, पण ही मला मिळालेली साडी आहे. मला व्हॅलेंटाईनला अशा सिल्कच्या साड्या खूप मिळाल्या आहेत, चार पाच तरी मिळाल्या आहेत. त्यातली ही एक आहे, म्हणजे चला आज ती घालूया. चांगलं टेक्स्चर आहे, प्युअर सिल्क आहे हे. I think raw silk असावं. हे पल्लोडमधनं घेतली आहे. नाही नाही, आजचा व्हॅलेंटाईनचा ड्रेस माझा वेगळा आहे. हां अगं मागचं पेंटिंग ना बहिणीची आहेत, बहीण काढते माझी. मग तुला एक आर्टिस्टिक माइंड आहे प्राची, तुला लगेच असं पेंटिंग वेंटिंगच दिसतात. <laughs> आज तर फोन मी हातात घेतलाय ना, त्यामुळे तसं तुला दिसलं ते. थांब जरा. हो एवढी जुनी छान. हो माझ्या माझ्या साड्या खूप व्यवस्थित टिकतात बाबा. बापरे, हे असे लोक काढायचे म्हणजे खरंच खूप कंटाळा येतो बाबा. हां. अरे बापरे, काय त्रास आहे. एक ना आता मला वाटतं तो मॉडरेटर पाहिजे चॅनेलला, कारण त्याच्याशिवाय ते इतके नको ते मेसेजेस काढणं is very difficult. हो ही खूप जुनी साडी आहे. मला एकदा तुम्हाला माझ्या साड्या दाखवायच्या आहेत खरं सगळ्या, है ना? दाखवीन कधी दाखवीन. तर चला बाय. बघत ना माझे रील, कारण रीलवर मी माझा नवा ड्रेस दाखवणार आहे. सो ज्यांना ज्यांना माझे आजचा ड्रेस बघायचा आहे त्यांनी रीलमध्ये हे करा, काय प्राडी डॉट जोशी असं इन्स्टाचं रील आहे, तिकडे बघा. शॉर्ट टाक साडीचा, या साडीचा टाकू का? हो ही छान साडी आहे, टाकते आत्ताच टाकते. चला बाय. पण आज रात्री मी येईन याची गॅरंटी नाही. बाय. प्राची काय म्हणते, सध्याचा वेगळा व्हिडिओ कर, साड्यांचा वेगळा व्हिडिओ कर, तुझा कलेक्शन प्रघा बघायला आवडेल. Okay okay Minal Joshi, okay चलो बाय.